हाय, गुड मॉर्निंग. तर आज मी सकाळी सकाळी नाश्त्याला पुरी बनवत आहे, चाय आणि पुरी. तर मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, हे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत पुरीसाठी. आणि हे बघा, प्लेटीमध्ये तयार करून घेतलेले आहेत लाटून. अजून बाकी आहेत काही लाटायच्या. आणि हे बघा, तेल ठेवलेलं आहे, गरम होऊन आलं आहे आता. ते मला दाखवत मी. आता पुरी तळून घेऊया. तेल गरम झाले चांगलं. तर आपली पुरी तयार आहे. आणि कशी बघा, मस्त लाल दरद भाजलेली आहे. चायबरोबर खूप छान लागतात खायला. तर मी आता एक एक करून सगळं तळून घेत आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, थंड व्हायला ठेवलेले आहे त्याच्यामध्ये. तर तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, आपली पुरी तयार आहे. तर कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. गरमागरम चाय आणि पुरी. तर चाय पण मी बनवला आहे, तर तोही तुम्हाला दाखवते. ब्लॅक टी बनवलेला आहे. तर हे बघा, ब्लॅक टी बनवलेला आहे, चाय आणि पुरी. सकाळी मॉर्निंगचा नाश्ता, चाय आणि पुरी कशी वाटते नक्की सांगा. गरमागरम चाय आणि गरमागरम पुरी. तर शेअर करा, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.